अमरावती शहरातील प्रभाग क्रमांक 17 गडगडेश्वर रविनगर येथे आमदार रवी राणा यांची जाहीर सभा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या सभेमध्ये उमेदवार पंकज उर्फ राजा बागडे, योगेश विजयकर, अर्चना अशोक पांडे आणि प्रियंका भूषण पाटणे यांच्यासाठी मतदारांना थेट आवाहन करण्यात आले. आमदार रवी राणा यांनी आपल्या भाषणात विकास, मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच युवक व महिलांच्या प्रश्नांवर भर दिला. प्रभागातील रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी सक्षम आणि कर्तृत्ववान उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन त्यांनी उपस्थित नागरिकांना केले. सभेला नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली होती. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येत होता, तर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या जाहीर सभेमुळे प्रभाग क्रमांक 17 मधील निवडणूक प्रचाराला अधिक गती मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे.
तर 5 वर्षे आपल्याला भोगायला लागेल. म्हणून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन या हनुमान नगरमध्ये, ज्या नगराचं नाव हनुमान नगर आहे, या बाजूलाच तारखेडामध्ये माझा जन्म झाला. बाजूच्या चौकापासून तर या चौकापर्यंत लहानपण गेलं आणि मला सगळं माहीत आहे की या नगराने किती भोगलेलं आहे, किती संकटामध्ये हे लोक राहतात, कशा परिस्थितीमध्ये जीवन जगतात, आमच्या महिलाच्या डोळ्यामधलं काय स्वप्न होतं हे मला माहीत आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी पोलीस स्टेशन उभं केलं. साठी दिला होता शब्द, अनेकांनी त्याच्यामध्ये काळ्या केल्या, अनेकांनी त्याचा विरोध केला. आज अशोक भाऊ पांडे या ठिकाणी आहे. मी अशोक भाऊचं अभिनंदन करीन की जेव्हा हे जागा आम्ही पाहिली, त्या जागेची मोजणी होती, त्या जागेचा सातबारा नाव नव्हतं आणि त्या ठिकाणी राजाभाऊ बागडे असो, भूषणभाऊ पाटणे असो, अशोकभाऊ पांडे, या सगळ्यांनी मिळून एकच सांगितलं की भाऊ, पोलीस स्टेशन तर इथेच पाहिजे आणि तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं. अरे, त्या जागेचे कागद तयार केले, त्याचं PR card तयार केलं, त्या ठिकाणी सगळं जुनं पाडून म्हटलं एवढ्या जागेमध्ये एखादा घर जर बांधतो आपण, एखादी बिल्डिंग बांधतो तर एकावर एक, एकावर एक 6 मजली बांधतो. म्हटलं 10 मजली बांधा, पण पोलीस स्टेशन इथंच राहील, त्याला हालू देणार नाही. 4 करोड रुपये मंजूर करून आणले मुख्यमंत्र्याकडून आणि 2 करोड रुपये आता अजून मंजूर केले त्याच्या फर्निचरसाठी, त्याच्या सगळ्या अंदरच्या सामानासाठी. या ठिकाणी पोलीस स्टेशन असंच नाही आलं की आपण बोललो आणि केलं. याच्यासाठी वर्ष दीड वर्ष पाठपुरावा लागला. अशोक भाऊ म्हणे कधी होते, अनेक लोक तुम्ही म्हणे कधी होते, भाऊ आपण शब्द दिलाय. म्हटलं रवी राणाने एकदा शब्द दिला तो त्याचा कोणाचा बाप बी बदलू शकत नाही. दिला म्हणजे दिला, ते पोलीस स्टेशन तिथेच होईल.